तर दिवाळीमध्ये कोरोना नियमांकडे दुर्लक्ष करून मोठ्या संख्येनं खरेदीसाठी बाहेर पडलेली गर्दी मुंबई आणि उपनगरांसाठी धोक्याची घंटा ठरते. त्यामुळे रुग्ण वाढले तर lockdown होणार अशी चर्चा सुरू आहे. मात्र lockdown नको, नागरिकांनी जबाबदारी आणि खबरदारी घ्यायला हवी असं मत नागरिकांनीच व्यक्त केले. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांनी.
मुंबई उपनगरांमध्ये कोरोनाचे रुग्ण वाढले तर lockdown होण्याची शक्यता आहे. मात्र हे lockdown व्हावं का हे आपण नागरिकांना विचारूयात की त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे याच्यावर. सर, काय सांगाल, जर रुग्ण वाढले तर lockdown पुन्हा एकदा होण्याची शक्यता आहे, तुम्ही कसं पाहता, lockdown व्हायला पाहिजे का?
जर रुग्ण वाढले तर नक्कीच lockdown व्हायला पाहिजे, कारण का lockdown हा जनतेच्या सेफ्टीसाठीच आहे. तर कारण का आता आपण मुभा दिलेली दिवाळीमध्ये पण आपण बघितलं तर लोकं खरेदीला झुंबड करून होते. जे नियम आहेत सोशल डिस्टन्सिंग, mask बऱ्यापैकी लावत होते, तरी पण सोशल डिस्टन्सिंग कोणी पाळत नव्हतं, आता पण कोण पाळत नाही आहेत. तर जर रुग्ण वाढले तर नक्कीच lockdown करायलाच पाहिजे, कारण का ते सर्वांच्या सोयीसाठी, हितासाठी येते, आरोग्यासाठीच आहे ते.
तुम्ही काय सांगाल, जर lockdown झालं तर तुम्ही कसं पाहता, कारण 5-6 महिने lockdown मध्ये नागरिकांनी कसे काढलेत तुम्हाला माहिती आहे.
5-6 महिने नागरिकांनी lockdown मध्ये काढले ते बरोबर आहे, पण एक गोष्ट मात्र अगदी प्रकर्षाने सांगावीशी वाटते, सर सलामत तो पगडी 50. हे जे काय lockdown वाढवणार आहेत ते लोकांच्या सेफ्टीच्या दृष्टीने असेल आणि ते योग्य विचार करून वाढवतील किंवा कमी करतील असा एकूण माझा अंदाज आहे.
पण जर नागरिकांनी काळजी घेतली, mask लावलं, सुरक्षित अंतर पाळलं किंवा सॅनिटायझरचा वापर केला तर ही वेळ येणार नाही आहे आपल्यावर.
बरोबर आहे. कारण का जर ह्या सगळ्या गोष्टी आपण काटेकोरपणाने जर लावल्या आणि सांभाळ केला तर आपल्याला lockdown ची वेळ येणार नाही. lockdown झाला तर सर्वसामान्य माणसाचे खूप हाल होतात. मग त्याच्यासाठी सगळ्यांनी नियम पाळायचे, असं एवढंच माझं म्हणणं.
आपली देखील जबाबदारी आहे की नियम सगळे पाळले गेले पाहिजेत. नागरिक पाळतायत का? आता तुम्ही मार्केटमध्ये पाहता अनेक लोक गर्दी करून येतात, मात्र कुठेही कधी कधी mask नसतो, नाकाच्या खाली mask असतो. काय सांगाल?
तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे की lockdown हे जनतेच्या हितासाठी आणि शासनाने किंवा आरोग्य विभागाने जे काही नियम दिलेत, जी काही नियमावली दिली आहे आपल्याला, mask लावणे, सॅनिटायझरचा वापर करणे, सोशल डिस्टन्स पाळणे, या सगळ्या गोष्टी पाळणं खूप गरजेचे आहेत. पण याच्याकडे जनतेचं दुर्लक्ष होतं आणि त्याच्यामुळे प्रशासनाला पुन्हा ही जी आपल्यावरती परिस्थिती आली आहे, दुसरी जी लाट आली आहे, याची कारणच ती आहेत की जनतेने त्या गोष्टीचं योग्य पालन केलेलं नाही आहे. जर जनतेने या गोष्टीचं पालन केलं असतं तर पुन्हा lockdown ची वेळ आपल्याकडे आली असती. कालच 1000 रुग्ण आपल्याकडे वाढलेत, त्याचं कारण काय? जनतेने अगर ह्या गोष्टीकडे आपण बघितलं, दिवाळीमध्ये एवढ्या जोरात खरेदी चालू होती प्रत्येक सगळीकडे. आता आम्ही जरी इथे मार्केटमध्ये असलो तर आमच्याकडे इथे सकाळी टेम्परेचर गन असतं, ते चेक केलं जातं, mask प्रत्येकाकडे कंपल्सरी, इथे सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टीची आम्ही आमची वेगळी मुलं ठेवून आम्ही इथे त्याचा सांभाळ करतो. पण बाहेर आता सगळीकडे आपण बघतो बाईकवर 3-3 4-4 जण फिरतायत, रिक्षामध्ये 4-4 5-5 लोकं फिरतायत.
म्हणजे नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे.
नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे तर lockdown ची आपल्याला आवश्यकता पडणार नाही. पण
lockdown ची आवश्यकता आपल्याला नाही आहे, कारण lockdown मध्ये अनेकांचे रोजगार बुडालेले आहेत, अनेकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. त्यामुळं सर्वसामान्य नागरिक या लॉकडाऊनने बेजार झाला होता, त्यामुळे पुन्हा एकदा lockdown होणं गरजेचं नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे जर रुग्ण वाढले तर नागरिकांनीच काळजी घेणं गरजेचं आहे. Ganesh Gaikwad, News18 Lokmat, Badlapur.
तर कोरोनाची दुसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी lockdown केलं पाहिजे की नाही याबाबत मनमाडसह नाशिकच्या ग्रामीण भागातील डॉक्टर, वकील, व्यापारी, उद्योजक आणि सर्वसामान्य नागरिकांना काय वाटतंय हे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी.
डॉक्टर साहेब, काय वाटतंय या विषयी, कसे पेशंट आहे तुमच्याकडे?
ह्या परिस्थितीमध्ये ह्या शहरामध्ये वातावरणामुळे, थंडीमुळे सर्दी, पडसं, खोकला अशा अनेक पेशंटची, रुग्णांची रुग्णसंख्या वाढत आहे. त्याच्यामुळे अगोदरच कोरोनाची भीती आणि त्यात हे लक्षणं, त्याच्यामुळे कोरोनाची तपासणी करून घेणं अनिवार्य झालेलं आहे आणि त्यामध्ये अनेक पॉझिटिव्ह पेशंट निघत आहेत. हे निघण्यामागचं मूळ कारण असं आहे की सोशल डिस्टन्सिंग आणि mask योग्य पद्धतीने न वापरणं या दोन्ही गोष्टींमुळे हे प्रमाण वाढत आहे. नागरिकांनी जर सोशल डिस्टन्सिंग व्यवस्थित पाळलं, mask चा जर व्यवस्थित उपयोग केला, सॅनिटायझेशन जर व्यवस्थित केलं, गर्दी जर केली नाही तर निश्चितपणे अजूनही दुसरी लाट ही रोखली जाऊ शकते.
तुम्हाला काय वाटतं, एक नागरिक म्हणून कोरोनाची भीती आहे मनात?
निश्चित आहे, कोरोनाची भीती आहे, परंतु आज जो दिवाळी आणि दसरा बाकीचे जे काही सण होते त्यामध्ये लोकांनी घरातून उत्स्फूर्तपणे बाहेर पडून मार्केटमध्ये अचानक भयानक गर्दी केलेली आहे. त्या गर्दीमुळं या सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा झालेला आहे. दुसरी गोष्ट, आता इतर दबावामुळं जे काही आपली मंदिरं आणि धार्मिक स्थळं खुली झाली आहेत त्याच्यातसुद्धा लोकांनी कोरोनाची कुठलीही भीती न बाळगता ते मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. प्रवेश करताना बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, सॅनिटायझर असेल किंवा mask वगैरे असेल, त्याचा योग्य पद्धतीने वापर केला जात नाही आहे असं दिसतंय. म्हणून ही दुसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
एक उद्योजक म्हणून तुम्हाला काय वाटतं, lockdown पुन्हा लावला पाहिजे का, त्याचे काय दुष्परिणाम होतात किंवा काय वाटतंय?
नाही, lockdown लावणे हा त्याला पर्याय होणार नाही, कारण सर्वसामान्य जनतेचे आणि जे ज्यांचं पोट हात रोजच्या कामावरती आहे त्या लोकांचे खूप हाल झालेले आहेत. ते पाहता आपण lockdown लावणं उचित होणार नाही. परंतु सर्वात महत्त्वाचा शाळा सुरू करण्याचा जो 23 तारखेपासून शासनाने निर्णय घेतलेला आहे तो मुंबई ठाण्याकरता जसा स्थगित केला तो संपूर्ण महाराष्ट्राकरता स्थगित करणं अत्यावश्यक आहे. कारण बऱ्याच घरातले मुलं येतील आणि ते परत घरी जातील तर त्याच्यामधलं एकाला मुलाला जरी झालं तरी त्याचा प्रसार खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे.
तुम्हाला काय वाटते वकील साहेब, काय उपाययोजना करायला पाहिजे की जेणेकरून दुसरी लाट थोपवली जावी?
काय झालं, देशात सर्व अनलॉक केल्यानंतर गर्दीचा एवढा मोठा महापूर वाढला की गर्दीमध्ये सर्वांनी अगदी कोरोना संपला आहे अशा प्रकारे गर्दी मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये आली आणि त्या गर्दीचा परिणाम असा झाला की थोड्या प्रमाणात जो आहे कोरोना जो आहे तो शांत होता, तर कोरोनाचा पुन्हा मोठा प्रादुर्भाव होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचा प्रादुर्भाव जो आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणात झाला तर आज दिल्ली आणि अहमदाबादची जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राला देखील मोठ्या प्रमाणात धोका आहे. त्यातल्या त्यात नाशिक जिल्ह्यातलं मनमाड हे शहर तिसऱ्या क्रमांकाचं शहर आहे. या शहरामध्ये जवळजवळ 1.5 लाख लोकवस्तीचं शहर आहे. या शहरामध्ये कुठल्याही प्रकारची आरोग्य व्यवस्था जी आहे, जी तातडीने उपाययोजना करायला पाहिजे ती नाही. या ठिकाणी कोविड सेंटर नाही, त्या ठिकाणी रुग्णाला कोविडच्या पेशंटला अत्यावश्यक जे उपाययोजना करावं लागतं ते कुठलेही उपचार या ठिकाणी होत नाही. त्यामुळे या ठिकाणी कोविड सेंटर जे आहे हे तातडीने उभारलं पाहिजे.
Babbu Shaikh, News18 Lokmat, Manmad.